नमस्ते, Yogita farming business हे तुमच्या आवडत्या चॅनलवरती तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मुरघास कशा पद्धतीनं बनवायचा याची संपूर्ण अशी डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांमध्ये आवडल्यावर आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आणि हे बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला इथे मकाचा मुरघास कशा पद्धतीनं करायचा किंवा त्याच्यामध्ये म्हणजे आपण कुठल्या पद्धतीच्या वस्तू टाकणार आहोत याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीनं सुरुवातीला जी मका आहेत ना ती पूर्ण कट करून खाली जमिनीवर घ्यायची आहेत. म्हणजे आपल्याला जितकी हिरवी राहील तितकीच कट करायची आहे, थोडी थोडी. तर त्याच्यानंतर कट केल्यानंतर अशी कुटी मशीन आहेत. आता ही मोठी ट्रॅक्टरची मशीन आहेत, हिच्यामध्ये मस्त बारीक कुटी होत असते आणि ही फुल स्पीड पण असते. तर तुम्ही याच्यामध्ये त्याची कुटी करून तुमच्या घराजवळ असेल तर घराजवळ करू शकतात किंवा घरापासून दूर असेल तर अशा पद्धतीनं ट्रॅक्टरची देखील वाहतूक तुम्ही करू शकतात. तर अशा पद्धतीनं आम्ही इथे ट्रॅक्टरची वाहतूक केलेली आहेत. आणि ही जी मकाची कुटी आहेत ना, तर ती कुटी आपण आता इथे वाहून घरी नेणार आहोत. आणि घरी जाऊन तुम्ही पण बघा की मी कशा पद्धतीनं ज्या बॅग आहेत मुरघासाच्या त्या बॅग भरणार आहेत, तर तुम्हाला समजेलच. आणि विशेष म्हणजे तुम्हाला मुरघास करताना कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहेत जेणेकरून तुमचा जो मुरघास आहेत ना तो खराब होणार नाहीत. म्हणजे सर्वप्रथम सगळ्यात सुरुवातीला जर म्हटलं तर तुमच्या ज्या मकाची जी कटिंग आहेत ना ती अगदी व्यवस्थित केली पाहिजे किंवा तुमची जी मका आहेत ना तर ती मका अशी अगदी कोवळी किंवा अगदी निबर अशी नको. म्हणजे अगदी तुमची मकाचं जे कणीस आहेत ना ते थोडंसं मकाचे जे दाणे आहेत ना ते दाणे थोडे असे चिकाच्या स्वरूपात आले पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही मकाची त्याच्यानंतर तुम्ही मकाची तोडणी करू शकतात. म्हणजे जास्त कणीस जास्त निबर पण नको आणि जास्त कोवळं पण नको, एक मीडियम म्हणजे त्याच्या कणसाच्या म्हणजे कणसाच्या दाण्यामध्ये एक चिक आला पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही मकाची कटिंग करू शकतात आणि नंतर तुम्ही मकाचा मुरघास पण बनवू शकतात. तर हे बघा, अशा पद्धतीनं तुमच्याकडे जे साधनं आहेत त्या साधनांना वाहतूक करून एका ठिकाणी जी कुटी आहेत मकाची ती कुटी एका ठिकाणी व्यवस्थित अशा मोठ्या अशा बाडदनावरती ओतायची आहेत आणि ओतून नंतर अशा बॅग्स बाजारात तुम्हाला भेटतील. तर अशा पद्धतीने ह्या ज्या बॅग आहेत तर बॅग तुम्हाला 1000 किलो किंवा 2,500 किलो, त्याच्यामध्ये खूप अशी छोट्या मोठ्या बॅग असतात किंवा अक्षरशः 100 किलो इतक्या देखील बॅग असतात. तर हे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही कशा पद्धतीनं बॅग, कुठल्या बॅग यूज करू शकतात किंवा कुठल्या बॅग भरायच्या आहेत. आणि प्रत्येक बॅगमध्ये एक इनर असतं, त्याला इनर बोलता प्लास्टिकचं. तर कुठली बॅग असो, कुठल्या साईजची असो, त्याच्यामध्ये एक इनर टाकणं खूपच महत्त्वाचं आहे, कारण त्याच इनरमध्ये मुरघास जो आहे तो बनतो. आणि हे बघा, अशा पद्धतीनं जो ट्रॅक्टरमध्ये जी मकाची कुटी आणली आहेत ना, ती इथे खाली करून घेतलेली आहे त्यांनी. आणि नंतर त्यांचेच जो ट्रॅक्टरवाला आहेत ना, तर त्यांचेच माणसे पण असतात, त्यांचा ट्रॅक्टर पण असतो. आणि आपल्याला जर वाटलं त्यांच्याकडून बॅग घ्यायच्या तर आपण त्यांच्याकडनं बॅग घेऊ पण शकतो किंवा आपण बाजारातनं आपल्या साईज प्रमाणे विकत पण बॅग आणू शकतो. तर अशा पद्धतीनं इथे बॅग हे भरण्याचं काम चालू आहे. आणि बॅग भरताना हे अगदी एक बॅग भरायला 4 ते 5 इतके माणसे लागतात, कारण की बॅग आहेत ना ती म्हणजे 2-3 जाळ्या टाकून ती व्यवस्थित दाबून घ्यावं लागते पायाने, म्हणजे त्याच्यावर नाचावं लागतं, कारण की त्याचा जो इयर आहेत ना, इयर बाहेर जाणार नाही, त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित त्याच्यावर म्हणजे दाबून घ्यावं लागतं हाताने किंवा नाचलं तरी चालेल, पायाने आपण त्याच्यावर पायाचे उड्या मारल्या तरी ते पॅक होऊन जातं अगदी. आणि त्याच्यानंतर परत आपण 5-6 जाळ्या टाकून परत ते व्यवस्थित दाबून घ्यायचं. तर अशा पद्धतीनं एकावर एक थर करायचे. आणि दुसरं म्हणजे अशा पद्धतीनं दाबताना 4-5 जाळ्या टाकल्याच्या नंतर तुम्ही त्याच्यामध्ये कुठल्या पद्धतीचं कुठले पदार्थ त्याच्यामध्ये वापरू शकता, जेणेकरून तुमचा मुरघास अगदी व्यवस्थित बनेल आणि गाया पण व्यवस्थित खाईल आणि जेणेकरून गायींचं जे कॅल्शियम आहे ते पण वाढण्यास मदत होईल किंवा दूध पण आहे, दूध पण वाढण्यास मदत होईल. तर त्याच्यामध्ये सर्वात पहिला घटक म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता मीठ. आणि मीठ टाकायचं म्हणजे आपल्याला छोटं मीठ घेणं काय परवडणार नाहीत गाईसाठी, इतकं जास्त मीठ, खूप जास्त मीठ लागेल. तर एक सिंपल बाजारामधून तुम्हाला एक जाड मिठाची गोणी असते, एक 50 किलोची किंवा 30 किलोमध्ये पण भेटून जाते. तर तुम्ही ती गोणी घेऊन यायची आहेत. आणि एक जी बॅग आहेत 1000 किलोची बॅग आहे, तर 1000 किलोच्या बॅगेला साधारण 2.5 ते 3 किलो मीठ गेलं पाहिजे. ह्या प्रमाणात तुम्ही त्या बॅगला, एका बॅगला 1000 किलोच्या एका बॅगला 2.5 ते 3 किलो मीठ आहे ते मीठ वापरू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला वापरायचं आहे तर इथे गूळ. गूळ पण आहेत ना, तुम्हाला स्वस्तामध्ये गूळ पण भेटून जातो. जिथे गुळाचे जे आपण बोलतो जिथे गूळ तयार होतो तिथे तुम्हाला गूळ पण भेटून जाईल अगदी स्वस्तामध्ये. तर तुम्ही तो गूळ घेऊन प्रत्येक थरावर थोडा थोडा गूळ टाकू शकतो. साधारण एका बॅगला तुम्ही एक 1.5 किलो गूळ जरी वापरला तरी चालू शकतो 1000 किलोच्या बॅगला. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे जर याला मुरघास पण बोलतात, काही काही भागामध्ये सायलेज पण बोलतात. तर तुम्ही ह्या मुरघासामध्ये मुरघासाची तयार म्हणजे मुरघासामध्ये टाकण्यासाठी पावडर मिळते बाजारात, तर ती पावडर टाकलं तर अगदी योग्य, कारण की त्याच्यामुळे गायींचं कॅल्शियम जे आहे ते कमी होण्यास सॉरी वाढण्यास मदत होते. तुम्ही ती पावडर पण याच्यामध्ये मिक्स करू शकता प्रत्येक एका एका थरावर. म्हणजे एक थर झाला ना खालचा, तर त्याच्यावर असं हाताने पसरवून द्यायचं, पुन्हा दुसरा थर टाकायचा, पुन्हा तो दाबून घ्यायचा व्यवस्थित पायाने. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहेत, हे जे माणसे जे आहेत ना ते मस्तपैकी तो जो मुरघास आहे तो दाबून घेत आहेत, कारण की त्याच्यामधून जी इयर आहेत ना ती इयर बाहेर निघू नये आणि जेणेकरून तो मुरघास आहेत ना तो खराब पण होऊ नये. आणि होतं काय, मुरघास पॅक करताना सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची म्हणजे ती कुठली तर मुरघासाची जी इनर आहे आतमधलं ते इनर फाटू द्यायचं नाही, इतकी काळजी घ्यायची. कारण की ते इनरला छोटा देखील होल जर पडलात ना तर 100% तुमचा मुरघास हा पूर्ण खराब होणार आहे. त्याच्यामुळे ही सगळ्यात महत्त्वाची काळजी आहे की ते इयर लीक होऊ द्यायचं नाहीत आणि त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित असं मुरघास बनतो. आणि त्याच्यानंतर तुम्ही हा आता बॅग पॅक केल्याच्या नंतर त्याला व्यवस्थित वरती गाठ मारायची आहे आणि दुसऱ्या दिवशी परत ती गाठ सोडून त्याचा इयर काढून देऊन परत व्यवस्थित दुसरी गाठ मारायची आहे, जेणेकरून तुमचा जो मुरघास आहे तो खराब होणार नाही. आणि बघा, उन्हाळा जर असेल तर ह्या बॅगच्या वरून तुम्ही कुठलं पण ऊसाचं चिपट म्हणा किंवा तुमच्याकडे जे बाडदन आहेत ढेपीचे ते पण तुम्ही याच्यावरतून टाकू शकता, कारण की त्या बॅगींना ऊन लागू नये आणि उन्हामुळं पण ते खराब होऊ शकतं. म्हणून वरतून एक सपोर्ट म्हणून तुम्ही त्याला, तुमच्याकडे गवत अवेलेबल असेल, जे पण असेल ना, तर तुम्ही ते एक त्याच्यावर सावली म्हणून वरती टाकू शकतात. तर अशा पद्धतीनं अगदी सोप्या पद्धतीनं मुरघास करू शकतात. आणि मुरघासाचे फायदे काय आहेत ते पण तुम्हाला सांगायचं झालं तर मुरघासामुळे तुमच्या ज्या गायी आहेत, ज्या म्हशी आहेत त्यांचं दूध वाढण्यास मदत होते आणि त्या अगदी चवीने हा मुरघास खातात. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तुमचा जो चारा आणायची रोजची जी बचत आहे ती बचत पण होते, म्हणजे तुमचं सॉरी जे कष्ट आहेत ते कष्ट तुमचं कमी होतं आणि अगदी जवळच्या जवळच तुम्ही मुरघास घेऊन गायीपाशी टाकू शकतात. कारण की बघा, पावसाळ्यामध्ये खूपच मुरघास फायद्याचा आहे, कारण की पावसाळ्यामध्ये इतकं पावसाचं चारा कापून आणावा लागतो, त्याच्यापेक्षा हे जर आयतं आपल्या गोठ्यामध्येच तयार जर मुरघास तुम्ही गायींपुढे टाकला तर तुमचं जेणेकरून कष्ट पण वाचतं आणि कष्टासोबतच तुमच्या गायींचं आरोग्य चांगलं असतं, त्यांच्यामध्ये कॅल्शियम वाढतं, त्यांचं दूध वाढतं आणि त्यांच्या अंगावर एक चांगल्या प्रकारची चमक पण येते हा मुरघास खाल्यामुळे. आणि मुरघास तुमच्या गायी किंवा ज्या म्हशी आहेत अगदी आवडीनं खात असतात.
तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला माहीतच असेल, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या इतर मित्रांसोबत जे गाई पालक आहे ना त्यांच्यासोबत माझा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर ठीक आहे, आजच्यासाठी इतकंच. पुन्हा भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना राम राम.